नमस्कार, मी Dr Ravindra Narwade, अहिल्यानगर. आपण सध्या तर पाहतोय भरपूर पाऊस पडून गेलेला आहे आणि सोबत भरपूर खड्डेही पडलेले आहेत. त्या खड्ड्यामधून जाताना आपल्याला जे बॅकबोन आहे मणक्याचा तोही त्रास वाढताना दिसत आहे. कधीच नव्हते एवढे नगरमध्ये आता मणक्याचे रुग्ण जास्त प्रमाणात पाहायला मिळत आहेत. कोणाची स्लिप डिस्क होते, कोणाचे हातामध्ये मुंग्या येत आहेत किंवा कोणाची नर्व नर्व म्हणजे नस दबते, असे वेगवेगळ्या प्रकारचे रोग आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण याचा कधी विचार केला? आपली गाडी सर्व्हिसिंग झाली, खराब झाली की आपण तीन हजार किलोमीटर किंवा दहा हजार किलोमीटर मोठी गाडी आपण सर्व्हिसिंग करतो, जी की आपण कधीतरी विकणार आहोत. पण आपलं शरीर जे की आपल्याला शेवटपर्यंत साथ देणार आहे त्याचा कधी विचार केला आहे की त्या मणक्यामध्ये मला ऑइलिंगची गरज आहे, माझ्या सांध्यामध्ये ऑइलिंगची गरज आहे, त्याच्या पोषणाची गरज आहे. आपण कधीच करत नाही. लहानपणी आपल्या आईने आपल्याला तेल चोळलं चोळलं असेल, त्यानंतर आपण अंगाला कधीही तेल लावलेलं नाही. मग ऑइलिंग कमी होत राहते, याचा परिणाम कधीतरी नर्व, आपले नर्व असतील किंवा लिगामेंट्स आहेत त्या कडक होतात, एका दिवशी तुटतात आणि तुटल्यानंतर मग आपल्याला मोठं ऑपरेशन करावं लागतंय. त्यानंतर किती दिवस दिवसही वाया जातात आपल्याला आणि ती कायमस्वरूपी गोष्ट अधू होऊन जाते आपल्या शरीर. त्यामुळं आपण याचा विचार करून नियमित जर अभ्यंग केलं, पंचकर्म केलं, बस्ती केले, नस्य केलं तर आपण ह्या ज्या येणाऱ्या रोगापासून नेहमीसाठी मुक्त होऊ शकतो आणि आपण तब्येत चांगली ठेवू शकतो.